या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती मुंबईच्या अध्यक्ष डॉक्टर नीलमताई शिर्के सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली जल्लोष लोककला स्पर्धांना गडकरी सभागृहात उत्साहात प्रारंभ झाला. समूह लोकगीत, एकल गीतगायन, एकल वादन, समूह नृत्य आणि एकल नृत्य अशा विविध कलाप्रकारांच्या स्पर्धांना मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. Karmaveer English Medium School, Vasantrao Chougule English Medium School, Alankar Kala Academy Foundation, Padmaraje KDC Academy या शाळांनी गोंधळ, जोगवा, शेतकरी गीत, वाघ्यामुरळी यासारखे पारंपरिक लोककलाप्रकार सादर करून प्रेक्षकांची दाद मिळवली. कार्यक्रमाची सुरुवात नटराज पूजन व दीपप्रज्वलनानं झाली. यावेळी शाहीर बजरंग आंबी, शाहीर धोंडीराम मगदूम, जुई कुलकर्णी, शिरीष विचारे, वेदा सोनुले, महेश सोनुले, अंजली पाटील, संजय पाठारे, अविनाश देशमुख, अरविंद कोळी, रुचिता जितकर, प्रीती गुळवणी, मुग्धा जोशी, भाग्यश्री चरणकर, स्वानंद जाधव, प्रशांत आयरेकर, अविनाश गायकवाड, वैदेही जाधव, प्रज्वल सोनुले, साक्षी चरणकर आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर शहर व पंचक्रोशीतील 40हून अधिक शाळांमधील तब्बल 200पेक्षा जास्त बालकलाकार, त्यांचे शिक्षक आणि पालकांसह या लोककला सोहळ्यात सहभागी झाले होते. गडकरी सभागृहात आज दिवसभर उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.